नमस्कार श्रोते हो, AKASHVANI JALGAON निर्मित परिसर या कार्यक्रमात मी सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार यांच्यासह आपल्या सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात शाश्वत फॅशन पर्यावरण संवर्धनाचा मार्ग याविषयी माहिती ऐकूया. श्रोते हो, फॅशनचा पर्यावरणासह अनेक क्षेत्रांवर परिणाम होतोय. त्याचा पृथ्वी आणि तिच्यावर राहणारे प्राणी यांचा खोल संबंध आहे. कापड आणि फॅशन उद्योगाची पुरवठा साखळी लांब आहे. ती कृषी आणि फायबर उत्पादनापासून पुरवठा, उत्पादन आणि किरकोळ विक्रीपर्यंत पसरलेली आहे. संशोधकांना असं आढळून आलं आहे की कापड उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यात प्रचंड प्रमाणात पाणी, रसायनं आणि ऊर्जा वापरली जाते. त्याचा पर्यावरणावर खोलवर परिणाम होत असतो. जगातील ज्या देशांमध्ये फॅशन आणि कापड उद्योग मोठ्या प्रमाणावर आहेत तिथं पर्यावरणीय प्रदूषण आणि पाण्याची कमतरता इतर देशांपेक्षा खूप जास्त आहे. गेल्या वीस वर्षात नवीन फॅशनकडं लोकांची आवड प्रचंड वाढली आहे. पूर्वी आपण कोणत्याही सण किंवा लग्न समारंभाच्या निमित्तानं कपडे खरेदी करायचो, पण आता दर तिसऱ्या चौथ्या महिन्याला नवीन फॅशनच्या कपड्यांची खरेदी सुरू झाली आहे. त्यामुळंच स्वस्त असूनही वस्त्रोद्योग तोट्यात राहत नाहीये. वस्त्रोद्योग विशेषतः फॅशन उद्योगामुळं पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होण्यामागं इतर कारणंही आहेतच. गेल्या पंधरा वर्षात फॅशन इंडस्ट्री दुप्पट वेगानं वाढलीये. जीर्ण झालेले कपडे फेकले जातात किंवा जाळले जातात. या दोन्ही घटनांमध्ये पर्यावरणावर परिणाम होत असतो. शहरांच्या तुलनेत खेड्यांमध्ये फॅशनची आवड खूपच कमी आहे. त्यामुळं शहरांमध्ये पर्यावरणाच्या समस्या सातत्यानं वाढतच आहेत. स्टायलिश दिसण्याची प्रवृत्ती व्यसनासारखी बनत चालली आहे. याचा आरोग्यावरही विपरीत परिणाम होतोय. सध्याचे फॅशन ट्रेंड जीवनशैलीच्या नावाखाली समर्थनीय असू शकतात, परंतु फॅशन उद्योगाला दीर्घकाळ यशस्वी ठेवण्यासाठी असे प्रयत्न चांगले नाहीयेत. भारतासह जगातील अनेक देशांमध्ये वापरा आणि फेका ही विचारधारा फॅशनेबल झाली आहे. आपल्यामध्ये दिखाऊपणाची सवय आणि पर्यावरणाबद्दल निष्काळजीपणा वाढत चाललाय. त्यामुळं पर्यावरणाच्या समस्या वाढल्या असतानाच हिंसक कारवाया आणि अनेक प्रकारचे संघर्षही वाढलेले आहेत. भारतासह जगातील अनेक देशांमध्ये फॅशनच्या नावाखाली कपडे घालण्याची पद्धत, वस्तू गोळा करण्याची सवय आणि पर्यावरण प्रदूषण आणि इतर समस्यांच्या नावाखाली वापर आणि फेकण्याची सवय बदलण्याची गरज आहे. कपड्यांचा हव्यास कमी केल्यानं नैसर्गिक संसाधनांचा वापर कमी होतो, ज्यामुळं पर्यावरणपूरक जीवनशैलीला प्रोत्साहन मिळतं.
श्रोते हो, आत्ताच आपण परिसर या कार्यक्रमात शाश्वत फॅशन पर्यावरण संवर्धनाचा मार्ग याविषयी माहितीचा चौथा आणि शेवटचा भाग ऐकला. निवेदन सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती. नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी जळगाव निर्मित परिसर या कार्यक्रमात मी सारिका दांडगे.